नमस्कार, मी doctor Anita Vinay Nagle, Ayurvedic Kitchen Remedies या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण वैद्यकीय ज्योतिषशास्त्र म्हणजे MedicalAstrology या विषयासंबंधी आणखी थोडी माहिती बघूया. प्रत्येक व्यक्तीच्या जन्मकुंडलीमध्ये षष्ठ स्थान म्हणजे सहावे स्थान हे रोगस्थान असते. या स्थानी जो ग्रह ज्या राशीत असतो त्यावरून कोणता रोग होऊ शकतो हे समजते. राशी बारा आहेत. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन. प्रत्येक ग्रहाच्या स्वामित्वाखाली काही विशिष्ट वनस्पती असतात. ज्या ग्रहामुळे रोग निर्माण होतो त्या ग्रहाच्या स्वामित्वाखालील वनस्पती त्या रोगाच्या नाशासाठी वापरतात. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक ग्रहाच्या स्वयंपाकघरातील औषधी वनस्पती बघूया. कुंडलीत प्रामुख्याने रवी, चंद्र, गुरु, शुक्र, बुध, मंगळ आणि शनी यांच्या प्रभावाने विशिष्ट रोग निर्माण होतात. रवी म्हणजेच सूर्याच्या स्वामित्वाखालील वनस्पती रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, नेत्ररोग बरे करतात. रवीच्या प्रभावाखाली बदाम, लवंग, मोहरी, केशर, द्राक्षे, अक्रोड, कमळ, झेंडू, सूर्यफूल या औषधी वनस्पती असतात. चंद्राच्या प्रभावाखाली वनस्पती स्त्रीरोग, मानसिक रोग बरे करतात. चंद्राच्या प्रभावाखाली कोहळा, अहळीव, काकडी, कोबी, भोपळा, खसखस या औषधी वनस्पती असतात. गुरुग्रहाच्या प्रभावाखालील औषधी वनस्पती पित्ताशयाचे विकार, श्वासाचे विकार व पचनाचे रोग बरे करतात. गुरुच्या स्वामित्वाखाली तुळस, मिरे, कोरफड, धणे, कोथिंबीर, कांदा, लसूण, अननस या वनस्पती असतात. शुक्रग्रहाच्या स्वामित्वाखालील औषधी वनस्पती यकृताचे रोग म्हणजेच लिव्हरचे रोग बरे करतात, तसेच पुरुषांमधील जननेंद्रियाचे रोग बरे करतात. शुक्राच्या प्रभावाखाली जाई, मोगरा, गुलाब, अंजीर, बडीशोप, शेपू या वनस्पती असतात.
बुधग्रहाच्या स्वामित्वाखालील औषधी वनस्पती मानसिक रोग, नैराश्य, चिंता हे रोग बरे करतात. घेवडा, गवार, बोरे, पुदिना, गहू, रिठा, उंबर या वनस्पतींवर बुधग्रहाचा प्रभाव असतो. मंगळ ग्रहाच्या स्वामित्वाखालील औषधी वनस्पती उष्णतेचे रोग, पित्तविकार, पोटाचे रोग बरे करतात. ओवा, गाजर, मसूर, बडीशेप, पोवळे यांवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. शनिग्रहाच्या स्वामित्वाखालील औषधी वनस्पती किडनी व मूत्राशय म्हणजे ब्लॅडर यांचे रोग बरे करतात. शनिग्रहाच्या प्रभावाखाली सातू, केळे, नारळ या वनस्पती असतात. प्रत्येक व्यक्तीच्या जन्मकुंडलीनुसार ज्या ग्रहाची महादशा सुरू असते त्या ग्रहाच्या स्वामित्वाखालील औषधी वनस्पतींचा उपयोग आहारात करावा, म्हणजे आरोग्य चांगले राहते. उदाहरणार्थ शनीची महादशा सुरू असेल तर केळे, नारळ आणि सातूच्या पिठाचे सेवन आहारात नेहमी करावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज शेअर करा. Ayurvedic Kitchen Remedies या चॅनेलला सबस्क्राईब करा. ज्योतिषविषयक सल्ला हवा असल्यास तुम्ही seven seven six eight zero two five nine seven zero या नंबरवर संपर्क करू शकता. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.